पुन्हा एकदा मालेगाव हादरलं. मालेगाव शहर गेल्या दहा दिवसांपासून जणू एखाद्या खोल जखमेशी लढत होतं. साडेतीन वर्षांच्या छोट्या देवदूतावर झालेल्या अमानुष हल्ल्यानं संपूर्ण महाराष्ट्राचं मन विदीर्ण झालं होतं. लोकांच्या चालण्यात सावधपणा आला होता. घरातून बाहेर पडताना मनात भीतीची सावली असायची. मुलींना एकटं सोडणं तर सर्वांनी बंदच केलं होतं. पण शहर हळूहळू सामान्य होण्याचा प्रयत्न करत असतानाच पुन्हा एकदा एक असा वार झाला की मालेगाव पुन्हा कोसळलं. ही नवी घटना सुरू झाली दुपारी साधारणतः साडेचारच्या सुमारास. तेरा वर्षांची अन्वी शाळा सुटल्यानंतर घरी निघाली होती. तिचा रस्ता फार लांब नव्हता, पण त्या भागात हल्ली एक अनैसर्गिक शांतता पसरलेली होती. जणू काही वारासुद्धा थांबून गेला होता. डोंगराच्या उताराजवळचा तो अरुंद रस्ता पण पक्ष्यांच्याही आवाजाशिवाय रिकामा जाणवत होता. अन्वी सामान्यतः मैत्रिणींसोबतच घरी येत असे, पण त्या दिवशी वर्गाची परीक्षा असल्यामुळे ती थोडी उशिरा निघाली. बॅग खांद्यावर जड वाटत होती आणि घरी पोहोचण्याची घाई होती. आईची तब्येत काही दिवसांपासून ठीक नव्हती, हे अन्वीला मनातून सतत जाणवत होतं. ती रस्त्यावरून चालत असताना अचानक मागून स्कूटीचा आवाज आला. अन्वी वळून पाहते तर एक पन्नाशीच्या आसपासचा अनोळखी माणूस, अर्धवट दाढी, सैल शर्ट आणि पूर्ण रिकामे आणि भावनाशून्य डोळे. तो म्हणाला, अन्वी थांब जरा. अन्वी दचकली. आपण मला कसं ओळखता? तिने भीत भीतच त्याला विचारलं. तो शांत आवाजात तिला म्हणाला, तुझ्या आईनं मला पाठवलंय. तिची तब्येत जास्त बिघडली. तिने सांगितलं तुला लगेच आणायला. आणि हे ऐकताच अन्वीचं मन पायाखालून निसटल्यासारखं झालं. काही दिवसांपासून आई अशक्त दिसत होती. काहीतरी गंभीर तर झालं नसेल हा विचार तिच्या डोक्यात आला. त्या माणसानं सांगितलेलं खोटं असू शकतं ही शक्यता तिच्या लहान डोक्यात आलीच नाही. बस पटकन, वेळ नाही, तो पुन्हा तिला म्हणाला. आणि अन्वीची भीती आणि आईची चिंता याच्यातलं द्वंद्व काही क्षण चाललं आणि आईच्या विचारानं तिचा विश्वास डळमळला. ती स्कूटीवरती बसली, पण त्या क्षणानंतर मालेगावच्या नियतीनं पुन्हा एकदा काळोख पेरला. सुरुवातीला स्कूटी घराकडे जात असल्यासारखी वाटत होती, पण काही मिनिटातच रस्ता बदलला. अन्वीचं मन धडधडू लागलं. काका, माझं घर तर तिकडं. तो मागे वळून थंड, अंगावर काटा आणणारं हसू हसला. शांत बस, बोलू नको. त्या हसण्यात काहीतरी विकृत होतं हे अन्वीला समजलं. आपला घात झाला आहे. थोड्या वेळात स्कूटी गावापासून दूर एका मोकळ्या असलेल्या रिकाम्या घराजवळ थांबली. हे घर जुनं बुडकीवाडीचं घर, जिथे लोक दिवसासुद्धा जात नाहीत. खिडक्या गंजलेल्या, भिंती तडकलेल्या आणि सभोवताली संपूर्ण सुनसान. अन्वी खाली उतरली.
आणि पळून जाण्याचा प्रयत्न करणार. इतक्यातच त्या माणसानं तिचा हात जोरात पकडला. तिच्या डोळ्यातून भीती ओसांडून वाहत होती. ती आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत होती, पण आसपास कुणीच नव्हतं. तिचा आवाज वाऱ्यासोबत विरून गेला. त्यानंतर आत काय घडलं याचे तपशील पोलिसांनी मुद्दामच जाहीर केले नाहीत, कारण ती मुलगी जिवंत आहे आणि तिच्या सन्मानाचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे. पण रिपोर्टमधल्या काही ओळींनीच अनुभवी अधिकाऱ्यांचेही हात थरथरले. काही तासांनी अन्वी एका झुडपाजवळ सापडली, अर्धवट शुद्धीत, जखमी आणि थरथरणारी. तिला ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या क्षणी तिला पाहिलेल्या लोकांच्या डोळ्यात अश्रू होते. दरम्यान गावकऱ्यांनीही स्कूटीसह संशयित व्यक्तीला वेगाने पळताना पाहिल्याचं सांगितलं. एका छोट्या दुकानाच्या सीसीटीव्हीमध्ये त्याची नंबर प्लेट दिसली. पोलिसांनी तातडीनं पथक तयार केलं. शोधमोहीम सुरू झाली आणि फक्त चार तासात त्या नराधमाला पकडण्यात आलं. पण धक्कादायक म्हणजे त्याला पकडताना तो अजिबात घाबरलेला नव्हता. उलट एका विचित्र आणि गर्विष्ठ हसण्यात तो उभा होता, जणू काही तो संपूर्ण प्रसंगाचा मजाकच करत होता. जेव्हा ही बातमी शहरात पोहोचली, मालेगाव जणू ज्वालामुखीसारखा फुटला. हे पुन्हा कसं घडलं? आमच्या मुलींवर किती वेळा वार होणार? अशांना कायद्याची भाषा नको, सरळ शिक्षा व्हावी. लाखो भावनांचा विस्फोट रस्त्यावर दिसू लागला. लोकांचे गट पोलीस स्टेशनकडे धावले. काही जण चौकात जमू लागले. पहिल्या घटनेचा राग अजून मावळला नव्हता, त्यात दुसरी या पातळीचीच घटना. आक्रोश वाढतच गेला. रुग्णालयाच्या बाहेर देखील जमाव वाढू लागला. डॉक्टरांनी सांगितलं, मुलीची गंभीर धक्क्यात आहे, बोलण्याच्या स्थितीमध्ये नाही. अन्वीचे वडील हतबल झाले होते. आई तर वारंवार बेशुद्ध पडत होती. पोलीस स्टेशनच्या बाहेर हजारो लोक जमलेले होते. अशा राक्षसांना संरक्षण नको, आम्हाला न्याय हवाय, अशा आरोळ्या उसळत होत्या. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून शहरात अतिरिक्त बंदोबस्त लावण्यात आला. रात्री उशिरा आरोपीला कोर्टात नेण्याचा निर्णय झाला. दिवसा न्यायालयात नेणं म्हणजे जमावाला तोंड देणं अशक्य होतं. पण लोकांना माहिती मिळताच त्यांनी कोर्टाबाहेर देखील जमायला सुरुवात केली. जेव्हा जीप कोर्टाकडे निघाली, आरोपीच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा एक विकृत स्मित होतं. लोकांनी जीपवरती दगड फेकण्याचाही प्रयत्न केला. पोलिसांनी कसाबसा मार्ग मोकळा करत आरोपीला कोर्टामध्ये नेलं. कोर्टावरील वातावरण देखील तणावाने भरलेलं होतं. बाहेरचा जमाव घोषणा देत होता. न्यायालयात आरोपीला उभं केलं तेव्हा पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी भीती दिसली. अभियोजन पक्षाने पुरावे, रिपोर्ट आणि घटनास्थळाची साक्ष न्यायालयासमोर ठेवली. न्यायाधीशांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून आरोपीला पोलीस कोठडी दिली, तपास पूर्ण व्हावा म्हणून. आदेश जाहीर होताच आरोपी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता.
पण पोलिसांनी त्याला ताबडतोब बाहेर नेलं. बाहेर जमावाचा आक्रोश अधिकच पेटला होता. अन्वीला न्याय हवा, हा राक्षस सुटू नये. आता संपूर्ण मालेगाव जणू धगधगत होतं. तपास अधिकारी अरुण सावंत यांनी मिळालेले पुरावे निर्णायक ठरणार होते. C C T V footage, mobile location, गावकऱ्यांचे जबाब आणि घटनास्थळाची तपासणी सगळं तातडीने कोर्टात सादर करण्यात आलं. निकाल अद्याप लागलेला नाही, पण मालेगाव एका उत्तराची वाट पाहत आहे, ती म्हणजे अन्वीच्या न्यायाची. मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.